तुम्हाला यशवंत छत्रपती शिवाजी महाराज तर आमचं दैवत आहे. यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत जाणता राजा, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी असं ज्यांचं वर्णन केलं ते छत्रपती शिवाजी महाराज आमचं दैवत आहे. माझ्या ऑफिसमध्ये, माझ्या घरी माझ्या आई वडिलांचा फोटो नाही आहे, पण माझ्या खुर्ची समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा. कारण या देशात शिवशाही आणायची आहे. आम्ही मंत्री बनण्याकरता राजकारणात नाही आलो, आमदार खासदार बनण्याकरता नाही आलो, पैसे कमवण्याकरता नाही आलो. मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं देशात केली आहे. पण एकही कॉन्ट्रॅक्टर जर तुम्हाला भेटला आणि त्यांनी सांगितलं की गडकरी साहेबांना कॉन्ट्रॅक्ट घेण्याच्या आधी भेटलो होतो, मला सांगून द्या, मी तुमच्या समोर उभा नाही राहणार. राजकारण हा आमचा धंदा नाही आहे. राजकारण म्हणजे समाजकारण, सेवाकारण आणि समाज. आणि छत्रपती शिवाजी महाराज तर आमचं दैवत आहे. यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत जाणता राजा, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी असं ज्यांचं वर्णन केलं ते छत्रपती शिवाजी महाराज आमचं दैवत. माझ्या ऑफिसमध्ये, माझ्या घरी माझ्या आई वडिलांचा फोटो नाही आहे, पण माझ्या खुर्ची समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा. कारण या देशात शिवशाही आणायची आहे. आम्ही मंत्री बनण्याकरता राजकारणात नाही आलो, आमदार खासदार बनण्याकरता नाही आलो, पैसे कमवण्याकरता नाही आलो. मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं देशात केली आहे. पण एकही कॉन्ट्रॅक्टर जर तुम्हाला भेटला आणि त्यांनी सांगितलं की गडकरी साहेबांना कॉन्ट्रॅक्ट घेण्याच्या आधी भेटलो होतो, मला सांगून द्या, मी तुमच्या समोर उभा नाही राहणार. राजकारण हा आमचा धंदा नाही आहे. राजकारण म्हणजे समाजकारण, सेवाकारण आणि समाज. आणि